मस्त असा पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. इथे मी बाजारातून ताजी ताजी पापलेट आणलेत, स्वच्छ करून घेतलेत. त्याच्यासाठी वाटण तयार करूया. ओलं खोबरं, आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि त्यातच आपण मसाले घालूया. मिक्स मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि थोडं थोडं पाणी घालून त्याचं बारीक असं वाटण वाटून घेऊया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात दोन चमचे तेल घालूया, पा चार पाच लसणीच्या पाकळ्या ठेचून घालूया. वाटलेलं वाटण त्यात घालून व्यवस्थित परतून घेऊया. इथे मी पाणी ओतते. तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे, घट्ट हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. इथे मी दीड ग्लास पाणी घातलं आहे, ते थोडंसं आटून कमी होईल. चवीनुसार मीठ घालूया. कोकमं घातलेत पाच सहा आणि आपण जे पापलेट साफ करून घेतले ते आपण त्यात घालूया आणि मस्त अशी पापलेटं शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त उकळी आले, पापलेट पण छान शिजलं आहे. असा आपला पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त रस्सा झालेला आहे एकदम. तुम्ही पण असं नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा.